तुकडेबंदी कायदा निरस्त केलाय. या नांदेडमध्ये पंधरा दहा दोन हजार चोवीस पूर्वी या नांदेडमध्ये डेट सांगतोय, पंधरा दहा दोन हजार चोवीस पैकी ज्यांनी ज्यांनी जिथं जिथं घरं बांधले त्या सर्वांचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, महसूल मंत्र्याची आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं आहे. अशोकरावजी, गोपचळेजी, निवडणूक झाल्यानंतर महानगरपालिकेचा ठराव करा. जेवढे सरकारी जागेवर लोक राहतात त्याची यादी मला द्या. जेवढे इनाम जमिनीवर लोक राहतात तो इनाम जमिनीचा कायदा तर आपण रद्द केला आहे. पण खऱ्या अर्थाने प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. आणि आता तर मी नांदेडमध्ये
त्याचं ते चालू आहे.
अशोकरावजी, ही आपली महानगरपालिका निवडून आल्यावर मला एक ठराव द्या, नांदेडला मी नक्षा योजना देणार आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी नक्षा योजना दिली आहे. या नक्षा योजनेमध्ये मी तरोड्यावरनं नांदेडवरनं विमान फिरवणार. हे मोठं विमान नाही, आमच्या कलेक्टरचं आमच्या तहसीलदारचं विमान येणार आहे आणि एक मीटर बाय एक मीटरचं विमान तुमच्या घरावर फिरवणार आहे. प्रत्येक घराचा प्लॉट तुमच्या घराचं मॅपिंग करून देणार. तुमच्या घराचा मॅप, तुमच्या घराचा प्लॉट, तुमचा प्लॉट, तुमचं घर आम्ही गुगलवर टाकणार आहे, आयक्लाउडवर टाकणार आहे. तुमचा मुलगा गुगल उघडून आपलं घर कुठं आहे तरोड्यामध्ये, आपल्या घराचा आकार किती, आपल्या घराचं क्षेत्रफळ किती, आपल्या घराची रुंदी किती, आपल्या घराची उंची किती आहे, या घराचं नक्षा स्कीम मध्ये तुमचा सरकारी सनद करून देण्याचा निर्णय आपण केला आहे. सरकारी सनद निर्माण करून देण्याचा निर्णय केला आहे. पाचशे वर्षानंतरही पाचशे वर्षानंतरही तुमचा पणनातू जरा बघेल की माझी प्रॉपर्टी कुठं आहे, माझं घर कुठं आहे, त्याला मोबाईलवर त्याचं घर दिसलं पाहिजे, मोबाईलवर त्याची प्रॉपर्टी दिसली पाहिजे, सातबारा दिसला पाहिजे, प्रॉपर्टी कार्ड दिसलं पाहिजे. हा निर्णय आपण करणार आहोत. अशोकरावजी, एक घर मोजाला चार हजार रुपये खर्च येणार. एक घर मोजाला, मी धनदांडगे लोकांची नाही म्हणत, पण जे तरोड्यामध्ये गरीब माणसं राहतात, मध्यमवर्गीय राहतात, त्या लोकांना एकही पैसा न घेता त्यांच्या घराची सनद करून देण्याची जबाबदारी आपलं सरकार घेणार आहे. तुमच्या कुणाचाही पैसा न घेता सर्वांची सनद करून देण्याची जबाबदारी आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, विकासाची चार चाकाची गाडी नांदेड महानगरपालिकेसमोर उभी आहे. ती वाट